नमो बुद्धाय. जय भीम. मित्रांनो, मी गुजरात राज्याच्या बडोद्या शहरातून Dhammapriya Ravindra बोलत आहे. मी इथे इन्स्पेक्टर आहे आणि भारतीय बौद्ध महासभा बडोदा शहर अध्यक्ष असून 33 वर्षापासून बाबासाहेबांचा विचार, बुद्धांचा धम्म प्रचार करण्याचं काम करत आहे. धम्म बांधवांनो, आज मी Samaj TV या माध्यमातून तुमच्याशी रूबरू होत आहे की महाराष्ट्रामध्ये 22 प्रतिज्ञांचं फार उल्लंघन होत आहे. तथागत भगवान बुद्धाच्या धम्माला काळिंबा लावण्याचं काम चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित केलं जात आहे आणि तो अपमान करणारे इतर कोणी नसून महाराष्ट्राचे बौद्ध बांधव आहेत. त्यांनी माझ्याशी बऱ्याच चर्चा केल्या आणि मलाच त्यांनी विनंती केली की तुम्हीच तुमचे विचार आमच्या टीव्हीच्या माध्यमातून मांडा. म्हणून मी तुमच्यासमोर कडकडीची विनंती आणि विनम्र अपील घेऊन तुमच्यासमोर उपस्थित झालेलो आहे. बांधवांनो, 1956 साली बाबासाहेबांनी महाराष्ट्राच्या लोकांना बौद्ध धम्म दिला. 70 वर्षाचा लांब लचक काळ लोटला आहे. 70 वर्षामध्ये एक नवा मुलगा जन्म घेतो, शिक्षण करतो, मुलं पैदा करतो, लग्न करून आणि नोकरी करून रिटायर होतो. एवढा लांब लचक काळ उलटल्यानंतरही महाराष्ट्रातील बौद्ध लोक 22 प्रतिज्ञाचं पालन करीत नाही. त्यांच्या घरामध्ये देवी देवताचे पूजन होते, ते उपास तापास करतात, शिर्डीच्या साईबाबाची पूजा करतात, बाया 70 सिंगीची पूजा करतात, हिरवा चुडा घालतात, मांग भरतात, गळ्यात मंगळसूत्र घालतात, जुनी रीतिरिवाजचं पालन करतात. लग्नाच्या वेळेस बौद्ध धर्माची विधी, मरणाच्या वेळेस बौद्ध धर्माची विधी, त्याशिवाय सर्व आचरण त्यांचं हिंदू धर्माचं असतं. 22 प्रतिज्ञाचं खुलेआम ते उल्लंघन करतात. ते गणपती बसवतात, गणपतीचं दर्शन करतात, देवी देवता घरात बसवतात, काय काय करतात. हा कोणाचा अपमान करतोय आणि हा अपमान करणारा कोण आहे? तो महाराष्ट्राचा बौद्ध माणूस आहे. तो बौद्ध धर्माला मानत नाही, स्वतःला बौद्ध म्हणतो आणि महारकीचं जीवन सोडायला तयार नाही. त्यांच्या बायाही बौद्ध बनायला तयार नाही. बौद्ध धर्मामध्ये त्यांना श्रद्धा नाही, बुद्धावर त्यांना श्रद्धा नाही, धम्मात त्यांना श्रद्धा नाही. ते कुठल्याच प्रकारचे शिबिर आयोजित असले तर तिथं भाग घेत नाहीत.
कारणं दाखवतात. कुठल्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये उत्साहाने भाग घेत नाही, कारणं दाखवतात. त्यामुळे त्यांना धम्मही कळत नाही. त्यांना हेही कळलेलं नाही की ते महार नाहीत, ते बौद्ध झालेले आहेत आणि बौद्धांनी 22 प्रतिज्ञाचं पालन करणे किती गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला माणूस बनवण्यासाठी स्वतःचं जीवन संपूर्ण अर्पण करून दिलं. गंगाराम आजारी असतानाही बाबासाहेबांनी समाजाचं कार्य केलं. शेवटी गंगाराम वारले, त्याच्या कफनविधीसाठी डॉक्टर बाबासाहेबांकडे कपडा नव्हता. रमाबाई आंबेडकरांनी पदर फाडला आणि कफन गेलं. त्या माणसाने संपूर्ण जीवन तुमच्यासाठी अर्पित केले, खूप अभ्यास केला आणि त्यांनी अभ्यासामधून हे सिद्ध केलं. हे सिद्ध झालं त्यांच्यासमोर की ब्राह्मणांनी जे देवी देवता पूजायला अख्ख्या भारताच्या लोकांना लावलेलं आहे ते देवी देवता खरे नाहीत, ते ब्राह्मणांनी काल्पनिक बनवलेले आहेत. वास्तविकतेशी त्या देवी देवतांचा कुठलाही संबंध नाही. ते जे धर्म म्हणतात हिंदू, तो धर्म नावाचा, हिंदू धर्म नावाचा धर्मच नाही. आमचा मूळ धर्म बौद्ध होता. आम्ही पूर्वीचे बौद्ध आहोत आणि म्हणून आम्हाला छळण्यात आलं, आम्हाला नीच बनवण्यात आलं, आम्हाला गुलाम बनवण्यात आलं आणि आम्हाला या गुलामीतून जर बाहेर निघायचं असेल तर बुद्धं शरणं गच्छामी करावे लागेल. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की गावामध्ये तुम्हाला जातीय छळ होत असतो, त्यामुळे तुम्ही गावं सोडा, शहरांकडे जा, म्हणजे तुमची आर्थिक स्थिती सुधरेल. म्हणजे स्थलांतर करा, पहिला नियम दिला. स्थलांतर केल्यानंतर धर्मांतर करा. जो धर्म तुम्हाला माणुसकीची शिक्षा देत नाही, माणूस असतानाही पशु समान जीवन जगण्यास मजबूर करतो, तुमचा अपमान करतो, तुमचा छळ करतो, तुमचं शोषण करतो, तशा धर्माला लात मारा आणि तुम्ही धर्मांतर करा, म्हणजे बौद्ध धर्म घ्या. धर्मांतर केल्यानंतर ज्या आडनावांमुळे, ज्या कृतींमुळे, ज्या विधींमुळे, ज्या वागण्यामुळे तुम्ही नीच आहात असं सिद्ध होते, तुमची नीच म्हणून ओळख होते, त्या सगळ्या जुन्या ओळखी बदलवून तुम्ही नवी ओळख निर्माण करा. त्यासाठी तुम्ही नामांतर करा. म्हणजे स्थलांतर, धर्मांतर आणि नामांतर ह्या तीन गोष्टी बाबासाहेबांनी आपल्या बौद्धजनांना दिल्या आणि म्हणूनच बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा दिल्या. तुम्हाला असं वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू देवी देवतांवर नाराज होते, हिंदू लोकांवर नाराज होते, म्हणून त्यांनी त्यांचा तिटकारा केला, म्हणून अशी शपथ दिली, हा तुमचा मूर्खपणा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा महान व्यक्ती, ज्याला जगातील 50 राष्ट्रांनी मिळून बोधिसत्वाची उपाधी दिली, तसा माणूस कोणत्याही व्यक्तीशी, कोणत्याही समाजाशी, कोणत्याही धर्माशी तिटकारा कसा करू शकतो, नफरत कशी करू शकतो, ईर्ष्या कशी करू शकतो? तर बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा तुम्हाला यासाठी दिल्या, कारण की बुद्धाने सांगितलेलं आहे, नथी मे शरणं अन्यं बुद्धो मे शरणं वरं, नथी मे शरणं अन्यं धम्मो मे शरणं वरं, नथी मे शरणं अन्यं संघो मे शरणं वरं. बुद्धाने सांगितलेलं आहे की तुम्ही कोणा दुसऱ्याचं अनुसरण करू नये, फक्त बुद्धाचं अनुसरण करा. बुद्धाचं अनुसरण करणे म्हणजे बुद्धी, ज्ञान, प्रज्ञाचं अनुसरण करा. प्रज्ञा ही तुम्हाला तारणारी आहे, अज्ञान हे तुम्हाला मारणार आहे. आणि बुद्ध म्हणजे ज्ञान, प्रज्ञा, प्रज्ञाचा अवतार, प्रज्ञाचा प्रदीप. म्हणून बुद्धाने सांगितलं की बुद्धं शरणं गच्छामि, तुम्ही बुद्धत्वाच्या शरणी जा, बुद्धत्वाचं अनुसरण करा. नत्थी मे शरणं अन्यं धम्मो मे शरणं वरं, मी जो दिलेला धर्म आहे तो धम्म तुम्हाला दुःखातून मुक्त करणारा धम्म आहे. त्याच्याशिवाय तुम्ही दुसऱ्या कुठल्याही दर्शन विचारधारेचा अनुसरण करू नका. संघम शरणं गच्छामि, तर तुम्ही संघटित राहा. संघटित राहून ज्ञान मार्गावर चालून आर्य अष्टांगिक मार्गाचं अवलंबन करून चार आर्य सत्याचं पालन करून तुम्ही दुःखातून मुक्त व्हा, नवा समाजाची निर्माण करा आणि तुम्ही दुःखमुक्त सुख शांतीचे जीवन जगा. म्हणून बुद्धांनी नत्थि मे शरणं अन्यं बुद्धो मे शरणं वरं धम्मो मे शरणं वरं संघो मे शरणं वरं ह्या तीन गाथा तुम्हाला दिल्या. आणि त्या जर तुम्ही रात्र दिवस म्हणतात आणि तुम्ही चोरून देवी देवताची पूजा करता, देवाचं नाव घेतात, तीर्थयात्रेवर जातात, तर तुम्ही बौद्ध धर्माचा किती छळ करत आहे. त्या महान पुरुषाचं जो बोधिसत्व अरहंत बुद्ध आणि शेवटी सम्यक संबुद्ध झाला. जगाच्या 3% हिश्श्याचे लोक त्याचा शरणगमन करतात. त्या बुद्धाचा महाराष्ट्रातील बुद्धांकडून किती अपमान होत आहे, किती अवहेलना होत आहे, यावरून काय सिद्ध होते की तुम्ही बौद्ध धर्माच्या लायक आहात की नालायक आहात, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारायला पाहिजे. तुम्ही स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणतात आणि त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचं खुल्लेआम तुम्ही उल्लंघन करतात आणि डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान करतात. म्हणजे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणण्यासाठी लायक आहात की नालायक आहात याचा विचार तुम्ही स्वतःला करायला पाहिजे. अरे बाबासाहेबांनी सांगितलं, स्थलांतर करा, धर्मांतर करा, नामांतर करा, म्हणजे तुमची जुनी ओळख आहे ती तुम्ही विसरून जा, त्याला काटून टाका, फेकून द्या, नष्ट करा. आजही तुम्ही आडनावं सोडायला तयार नाही. महाराष्ट्राच्या अनेक कार्यकर्त्यांशी एक एक घंटा बोलतो, आडनावं बदलवण्यामध्ये काय ठेवलेलं आहे बाबा, तुझं डोकं चालत नाही. आमचंही डोकं चालत नाही, आम्ही डोकं चालवत नाही, कारण बाबासाहेबांनी डोकं चालवलेलं आहे ना, तर आम्ही का डोकं चालवतो? बाबासाहेबांनी सांगितलं तुम्ही जुनी ओळख बदलवा. तर मग कोणी मेसराम आहेत, कोणी पगारे आहेत, कोणी लोखंडे आहेत, तर कोणी लंगडे आहेत, तर कोणी फेंगडे आहेत, हां, तर कोणी लोंढे आहेत, तर कोणी गोंडे आहेत, तर कोणी तायडे आहेत, तर कोणी गाडे आहेत. हे आडनावं जातीवाचक, जातीची ओळख आणि नीच जातीची ओळख करणारे आहे. म्हणून तुम्ही तत्काल हे आडनावं सोडा. तुमचे आडनाव फक्त तीन प्रकारचे असायला पाहिजेत आणि ते असे असायला पाहिजेत की ज्यामुळे तुमची हिंदू म्हणून ओळख होणार नाही. बुद्ध धर्माचा बौद्धाला खूप श्रद्धेने मानत असाल तर बुद्ध प्रिय, धम्माचं काटकोरपणे पालन करत असाल तर Dhammapriya. जसं मी Dhammapriya Ravindra आहे, माझे भाऊ Dhammapriya जितेंद्र आहेत, माझे भाऊ माझी पत्नी Dhammapriya कल्पना आहे, माझं कुटुंब धम्मप्रिय आहे. कारण की आम्ही धम्म आम्हाला प्रिय वाटतो, आचरण करतो, धम्माचा प्रचार करतो, म्हणून आम्ही धम्मप्रिय आहे. आणि ही आमची आम्ही नवी ओळख, आमचं जुनं गाढे आडनाव आम्ही सोडलं आणि धम्मप्रिय ही ओळख निर्माण केली. आणि हे तिसरी ओळख संघटनेमध्ये राहून, समाजात राहून, जुळून मिळून मिसळून राहून, संघटित राहून आम्ही कार्य करतो. त्यामुळे आपण आपली आडनावं तीनच प्रकारचे, बुद्धप्रिय, धम्मप्रिय, संघप्रिय, साऱ्या समग्र भारताच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी हे तीनच नावं आडनाव म्हणून स्वीकारायला पाहिजे. आणि इतरांना हे तीन आडनावं लावून व्यवहारामध्ये डॉक्युमेंट नंतर, डॉक्युमेंट चालत नाही, कागदावर काय लिहिलेलं ते ग्राउंडमध्ये चालत नाही. ग्राउंडमध्ये स्वतःची नवी ओळखाण करा. मी Dhammapriya Ravindra, मी Dhammapriya विकास, मी धम्मप्रिय किंवा मी संघप्रिय दीपक, मी बुद्धप्रिय रमेश, ही अशी ओळख निर्माण करायला पाहिजे. तुमच्या बाया आजही पायामध्ये पायंजणे घालतात, इथं मांग भरतात, हा, त्यानंतर गळ्यात मंगळसूत्र घालतात. कोणत्या देशाचे बौद्ध लोक मंगळसूत्र घालतात, बौद्ध महिला मंगळसूत्र घालतात, मांग भरतात? ही कोणती प्रथा, ही कोणती रूढीचं तुम्ही पालन करता नाही? तुम्ही म्हणतात की आम्ही बौद्ध आहोत. बौद्ध भगवान बुद्धांनी आपल्याला महामंगल सुत्ताचं आचरण करायला सांगितलं.
पराभव सुत्ताचं आचरण करायला सांगितलं. महामंगल सुत्तामध्ये पहिले सर मूर्खों की संगति न करना, ज्ञानियों की संगति में रहना, ये तंग मंगलम उत्तमं. तो ये मनुष्य के कल्याणकारी है. तर ते महामंगळ सूत्राचं पालन करायचं असते. बैलाच्या गळ्यामध्ये जसा घंटा असतो पितळाचा टन टन वाजतो, तसं नवऱ्याच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात घालायचं नसते. ते बौद्ध महिलेला शोभत नाही. झांजऱ्या घालायच्या नसतात, मांग भरायची नसते. आणि पिंपळाच्या अगोदर तोच नवरा साथ जन्माला मिळेल अशा खुड्या कल्पनेत राचायचं नसते. हा मूलभूत बदल जोपर्यंत महाराष्ट्राचा बौद्ध करत नाही तोपर्यंत सवर्ण समाज तुम्ही बौद्ध झालेले आहात तरीही तुम्हाला तुच्छ दृष्टीनेच बघेल. तो तुम्हाला सदाचारी, गुणी, ज्ञानी आणि बौद्ध म्हणून कधीही बघणार नाही. कारण की गुणी, ज्ञानी, आचरणशील, प्रतिष्ठित माणूस म्हणून त्याची ओळख माणसाने निर्माण करायची असेल तर त्याने काटकोरपणे बौद्ध धर्माचं पालन करावं लागेल, आचरण करावं लागेल, 22 प्रतिज्ञाचं पालन करावं लागेल आणि बौद्ध धर्माचा खूप अभ्यास करून प्रचार प्रसार करावा लागेल. तुमच्या आचरणामध्ये, तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या विचार करण्यामध्ये बुद्धत्व स्पष्ट दिसलं पाहिजे, तर तुम्ही बौद्ध आहात. बांधवांनो, आम्ही गुजरातमध्ये काम करतो. गुजरातचे लोक खूप अंधश्रद्धाळू असतात, खूप देवदेवताला मानणारे असतात. महाराष्ट्रामध्ये 1956 साली बाबासाहेबांनी दीक्षा दिली, इतर राज्यात दिली नाही. त्यामुळे गुजरातच्या लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला नाही. परंतु गेल्या 10 वर्षापासून आमच्या अतोनात प्रयत्नातून 10 वर्षापासून दरवर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये गुजरात राज्यात मोठे मोठे दीक्षा समारंभ आयोजित होत आहेत, राजस्थानमध्ये होत आहेत. ह्या दोन राज्यामध्ये जातीयता तीव्र आहे, अंधश्रद्धा तीव्र आहे, परंतु ह्या राज्यामध्ये काम करायला फार कठीण जाते. परंतु 10 वर्षात ह्या दोन राज्यामध्ये बौद्ध धर्म लोक स्वीकारत आहेत आणि ते गुजरातमध्ये आजही 10 वर्षाचा प्रयत्नानंतर फक्त 3 लाख लोक बौद्ध आहेत. म्हणजे 0.5% लोकांनी बौद्ध धर्म घेतला आहे. परंतु ते 3 लाख लोक, 0.5% लोक महाराष्ट्राच्या 12.5% बौद्धांपेक्षा ग्रेट आहेत, महान आहेत, खरे बौद्ध आहेत. कारण की ते 22 प्रतिज्ञाचं काटकोर पालन करतात. ते देवी देवतांची चोरून पूजा करत नाही. ते हिंदू धर्माच्या कुठलाही उत्सव उजवत नाहीत, ते उपास तापास करत नाही, ते चार आर्य सत्यांचा अभ्यास करतात, आर्य अष्टांगिक मार्गाचा अभ्यास करतात, शीलाचरण करतात, शीलांचं पालन करतात. म्हणून ते जरी संख्याने 3.5% असले, म्हणजे अर्धा टक्के असले, तरी ते तुमच्यापेक्षा महान आहेत. तेच खरा बौद्ध धर्माचा आधार, या देशाचा आधार जर बनायला पाहिजे होता महाराष्ट्रातून, तो तो बनेल तो गुजरात आणि राजस्थानमधून बनेल. कारण की आचरणाशिवाय बौद्ध धर्माचा माणूस बौद्ध म्हटला जात नाही. आणि हा काडिंबा लावायचा जो पराक्रम महाराष्ट्राचे बौद्ध करत आहेत, डॉक्टर बाबासाहेबांचे अनुयायी स्वतःला म्हणतात, डॉक्टर बाबासाहेबांना मानतात, बाबासाहेबांची सांगितलेली गोष्ट मानत नाहीत, 22 प्रतिज्ञाचं खुलेआम उल्लंघन करतात, म्हणजे बाबासाहेबांचा अपमान करतात. इतर कोणी नाही करत, ते तुम्ही करतात. 22 प्रतिज्ञाचं पालन करत नाही, शिलांचं पालन करत नाहीत, 10 पारमिता जाणून घेत नाहीत, 4 आर्य सत्याच्या मार्गावर चालत नाही, धार्मिक सिद्धांताचा अभ्यास कोणालाही नाही, तर हा बुद्धांचा अभ्यास करतात. भगवान बुद्धाच्या शरीरावर 32 लक्षणं होते. का 32 लक्षणं होते? कारण की काया परिधान कालामध्ये भगवान बुद्धांनी कायाचे शुद्ध केली, वाचा परिधान कालामध्ये भगवान बुद्धांनी वाणीचे कर्म शुद्ध केले, मनोपरिधान कालामध्ये भगवान बुद्धांनी मनाचे कर्म शुद्ध केले, प्रज्ञा पुरुष झाले. त्या निशाण्या म्हणून महापुरुषाचे 32 लक्षणं त्यांच्या शरीरावर आहे. कुठल्याही देवी देवताच्या शरीरावर आहेत काय? जे चरित्राची शुद्धता, गुण आणि प्रज्ञा तुम्हाला बुद्धामध्ये मिळते, ते कुठल्याही देवी देवतामध्ये मिळते का? मग तुम्ही सत्ता देव मनुष्यानं, भगवान बुद्ध कसे आहेत? तर सत्ता देव मनुष्यानं बुद्धो भगवा इति. भगवान बुद्ध असे आहेत की ते देवी देवतांचे शासक, मार्गदर्शक आणि मनुष्याचे मार्गदर्शक आहेत. अशा महान बुद्धामध्ये तुम्हाला श्रद्धा जर निर्माण होत नसेल तर तुम्ही बौद्ध आहात की महार आहात की मातंग आहात, तुम्हाला शूद्र म्हणावं की तुम्हाला अतिशूद्र म्हणा, हे निर्णय घेण्याचाही अधिकार तुम्हाला आहे. मी फक्त कडकडीची विनंती करू शकतो, माझे बांधव आहात म्हणून तुम्हाला कठीण भाषेमध्ये, प्रहार करणाऱ्या शब्दामध्ये तुम्हाला बोलू शकतो, कारण की तुम्ही माझे आहात. तुमच्यामध्ये सुधार व्हावा ही कडकड माझ्यामध्ये असल्यामुळे हा व्हिडिओ मी पाठवत आहे. अधिकात अधिक बौद्ध बांधवांकडे पाठवण्याची जबाबदारी तुमची आणि माझ्या वतीने मी समाज टीव्हीचं आभार व्यक्त करतो. तुम्हीही समाज टीव्हीचं आभार व्यक्त करावे. माझा दुसरा व्हिडिओ महाराष्ट्राच्या आणखी कोणकोणत्या कम्या तुमच्या लोकांमध्ये, त्या कम्यांवर बोट दाखवणारा येणार आहे 2 दिवसानंतर. नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.